नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय इडली आणि इडली चटणी बनवतोय आज आपण. तर इडली एकदम झटपट तयार होणारी अशी आपण इडली बनवतोय आज रव्यापासून. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर रवा इडली बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी रवा घेतला आहे. एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला, इथे जाड रवा नाही, बारीक रव्यामध्येच आपण त्याच्यामध्ये एक वाटी दही ॲड करायचे. तर इथे मी तीन वाटी रवा घेतला आहे, तिथे मी एक वाटी दही घेते. आता हे छान असं बॅटर मिक्स करायचं आहे आपल्याला, एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पंधरा मिनटं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान याच्यामध्ये फुगतो. हे पहा, पंधरा मिनटं आपण आता असंच ठेवून देऊ, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतले ओलं नारळ, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. याचं आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून आपल्याला बारीक वाटायचं आहे. तर एकखटी पाणी नाही टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकून आपण इथं चटणी बनवून घेऊ. या पद्धतीने पाहू शकता, तर चटणी आपली इथे तयार झाली. त्या एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ आणि याला वरतून आपल्याला तडका द्यायचा आहे, म्हणजे चटणीला छान चव येते. चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. इथे अर्धा चम्मच मी मीठ टाकलं आहे. मिक्स करून घ्यायचं एकत्र. त्यानंतर तडका देण्यासाठी मी इथे पॅन गरम केला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये टाकायची मोहरी आपल्याला. मोहरी छान फुलल्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कढीपत्ता. तर छान असं आपल्याला चटणीला तडका द्यायचा आहे या पद्धतीने. एकदम छान अशी चव लागते चटणीला. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तिथे आपली चटणी बनवून तयार झाली एकदम सोप्या पद्धतीने. तिथे आपलं बॅटर पण छान असं फुगलं आहे. आता रवा पाहू शकता याच्यामध्ये छान असं फुगून वरती आला आहे त्या पद्धतीने. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवातीला मीठ टाकलं नव्हतं, त्यामुळे आता आपण मीठ टाकून हे मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. जे आपण इडलीला बॅटर बनवतो त्याच पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं इथे. थोडंसं बॅटर घट्टच ठेवायचं. त्याच्यामध्ये मी इथे इनो टाकते, तुम्ही हवा असल्यास खायचा सोडा टाकला तरी चालेल. इनोनी इडली छान फुगते, त्यामुळे इथे मी इनो ॲड करते. त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून आता हे मिक्स करून घ्यायचं एकत्र. तर इनो आणि रवा एकत्र छान मिक्स झाला पाहिजे, एकत्र असं मिक्स करून घ्यायचं एक एकसारखं या पद्धतीने. आणि बॅटर थोडंसं घट्ट ठेवायचं, म्हणजे इडली परफेक्ट बनते.
तर लगेचच आपण आता इडली बनवायला घेऊ. तर इडली बनवण्यासाठी इथे मी इडली पात्र घेतलं आहे. तर त्याला सर्व इडली पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आधी, म्हणजे इडली पटकन निघते. तेल लावल्याच्या नंतर जे बॅटर बनवलं आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं बॅटर कमीच भरायचं आहे, म्हणजे इडली फुगते ज्यावेळेस ना त्यावेळेस मग बरोबर इडली तयार होते आपली. तर बॅटर थोडंसं कमी टाकायचं त्या पद्धतीने. आता लगेचच आपण इडली बनवायला घेऊ. तर जेव्हा आपण ह्या आप्पे पात्र इडली पात्रामध्ये आपण बॅटर टाकतो त्याच्या आधीच आपण पाणी तापवायला ठेवायचं आहे गॅसवर इडलीच्या भांड्यामध्ये, म्हणजे तोपर्यंत पाणी पण गरम होतं आपलं. तिथं पाणी गरम झालं आहे, त्याच्यामध्ये लगेच आपण इडली इडलीचं याच्यात ठेवून देऊ आपण. पाणी आधी गरम करायला ठेवायचं, म्हणजे इडली हे नाही होत, छान तयार होते. आता पंधरा मिनटं आपण असंच ठेवू. इथे पंधरा मिनटं झाले तर इडली आपली इथे तयार झाली. त्याच्यामध्ये चाकूच्या साहाय्याने चेक करून पाहायची, चाकूला जर नाही चिकटलं तर आपली इडली तयार झाली. परफेक्ट पंधरा मिनटामध्ये इडली तयार होते. तर आता हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला काढून घ्यायची, गरम याच्यात नाही काढायची आपल्याला, थंड झाल्याच्या नंतरच काढून घ्यायची. हे पहा, इझिली निघते. इथे छान अशी आपली इडली बनवून तयार झाली. पहा, एकदम सॉफ्ट अशी इडली तयार झाली आणि एकदम झटपट तयार होते रव्यापासून इडली. आता हे सर्व एका भांड्यामध्ये आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने बाकीचे पण इडली बनवून घेऊ. एकदम सॉफ्ट अशी इडली झाली, पाहू शकता एकदम छान अशी आपली इडली तयार बनवून तयार झाली इडली आणि चटणी, आणि एकदम सोप्या पद्धतीने एकदम झटपट तयार होते. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, एकदम झटपट तयार होणारा नाश्ता आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.